संजय नाना सत्रे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त निंबळक गोशाळेमध्ये चारा वाटप. दिवंगत संजय नाना सत्रे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त समाज उपयोगी आणि प्रेरणादायी असा उपक्रम निंबळक येथील गोशाळेमध्ये राबवण्यात आला. गौरवभाऊ साळवे मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये गोशाळेतील गायींना चारा वाटप करून संजय नाना सत्रे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संजय नाना सत्रे हे सामाजिक जाणीवेचे, सर्वसामान्यांशी आपुलकीनं वागणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ धार्मिक विधींपेक्षा सामाजिक कार्याला प्राधान्य देत हा उपक्रम राबवण्यात आला. गोसेवेच्या माध्यमातून मानवतेचा संदेश देण्याचा उद्देश या कार्यक्रमामागे असल्याचं आयोजकांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या वेळी गोशाळेतील व्यवस्थापनाशी संवाद साधत गायींच्या संगोपनाबाबत माहिती घेण्यात आली. चारा वाटपानंतर उपस्थितांनी संजय नाना सत्रे यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. अशा उपक्रमामुळं समाजामध्ये संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकी वृद्धिंगत होते, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमास गणेश शेंडगे, दत्ता कणसे, राजू सुडके, संकेत लांडे, आकाश कारले, गणेश वाजे, आतिश भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. शांत आणि सकारात्मक वातावरणामध्ये पार पडलेल्या या उपक्रमाचं निंबळक परिसरातून सर्वत्र कौतुक करण्यात आलं. News today 24, Ahilyanagar.